होऊ शकतो.
विद्यार्थ्यांना हस्ताक्षर कलेतून काय शिकण्यासारखे आहे?
खूप काही शिकण्यासारखं आहे. म्हणजे सुरुवातीला माझी ज्यावेळी पत्र लिहिण्याची सुरुवात झाली ना, ती मी अशीच झाली. म्हणजे माझ्या 12वीमध्ये, 12वीचा ज्यावेळी निकाल लागला त्यावेळी मी आमच्या वर्गात जे पहिले 3 क्रमांक आले त्यांना मी अभिनंदन पत्र लिहिलं. त्यांनी मला उत्तर पाठवलं नाही. त्यानंतर ती सातत्याने 3-4 वर्ष मी आपल्या जिल्ह्यातली जी काय वेगवेगळे लोकं होती त्यांचे यश मिळायचे, म्हणजे मी पेपर वाचायचो, यांनी निबंध स्पर्धेत यश, मग त्यांना पत्र पाठवलं, यांना यांना हा पुरस्कार, असे सातत्याने 3-4 वर्ष पत्र पाठवले, कोणी उत्तर दिलं नाही. पण त्यातून आपण काय नकारात्मक किती असलं ते सकारात्मकच आपण त्या दृष्टिकोनातून पाहायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जन्मजात बी प्लस म्हणजे बी पॉझिटिव्ह रक्त असल्यामुळे सगळ्या गोष्टीतून आपण पॉझिटिव्हच घेतो, किती काही असू दे आपण त्यातून पॉझिटिव्हच घ्यायचं, सकारात्मकतेनेच घ्यायचं.
वा, भारी भारी.
त्यामुळे 3-4 वर्ष काही उत्तर आलं नाही तरी पण आपलं पत्र म्हणजे पहिल्यापासून आपलं एक आवड होती की पत्र लिहायचं. तत्पूर्वी ज्यावेळी अण्णा हजारेंनी दिल्लीला जे आंदोलन केलं त्या अण्णा हजारेंना अनावृत्त पत्र लिहिलं, ते वेगळ्या वृत्तपत्रांनी प्रसिद्ध केलं. त्यानंतर सावरकरांचा जो वाद झाला अंदमान निकोबार बेटावर, त्याबद्दल सावरकरांना अनावृत्त पत्र लिहिलं, तेही वेगवेगळ्या वृत्तपत्रांनी प्रसिद्ध केलं. त्यानंतर जेम्स लेनने जो छत्रपती शिवाजी महाराजांचा काहीतरी अनादर केला तर त्यावर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना अनावृत्त पत्र लिहिलं, ते देखील वेगवेगळ्या वृत्तपत्रांनी प्रसिद्ध केलं. पत्रलेखनाची आवड होती आणि पत्रलेखन हे सुरूच राहिलं. त्यामुळे पत्रलेखन आणि या पत्रलेखनातून वेगवेगळ्या सुलेखनकारांशी ओळख झाली. सुलेखनकार म्हणजे जे आपण कॅलिग्राफी म्हणतो त्या कॅलिग्राफीच्या व्यक्तींशी ओळख झाली आणि त्यांनी देखील खूप चांगले चांगले अभिप्राय दिले. शिरीष कणेकरांनी तर पत्र लिहिताना असं लिहिलं की मी लिहिताना पत्र माझ्या हस्ताक्षरातच लिहितो. त्यांनी पत्र लिहिताना असं लिहिलं, प्रिय निकेत, तुमचे टाईप केल्यासारखं हस्ताक्षर पाहून मला माझं हस्ताक्षर तसं नाही याबद्दल वैषम्य वाटलं. अनेकांनी पत्र लिहिले की तुमचं हस्ताक्षर पाहून खूप म्हणजे माझ्या हस्ताक्षराबद्दलच त्यांनी लिहिले. जेवढं तुम्ही लिहाल, म्हणजे ज्या एखाद्या गोष्टी तुम्ही जेवढं जास्तीत जास्त सराव कराल तेवढं तुमचं त्या गोष्टीबद्दल अधिकाधिक चांगले प्रावीण्यता येते. त्यामुळे तुम्ही ज्या कुठच्या गोष्टीत जाल त्या गोष्टीत सातत्य ठेवा आणि जास्तीत जास्त सराव करा.
शालेय जीवन आणि संदेश. तुम्ही शाळेत लिपिक म्हणूनही काम करता. त्यामुळे तुम्हाला विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांशी संवाद साधायला मिळतो. तुमचा अनुभव कसा आहे?
खूपच छान आहे. म्हणजे मी ज्यावेळी पूर्वी दुसऱ्या एका शाळेत होतो, तोंडवलीला D.El.B.Ed कॉलेजला होतो, तिथे गर्जे सर होते. गर्जे सर सगळ्यांना अहो म्हणायचे. म्हणजे एक मुलगा आपला विद्यार्थी असेल तरी त्यांना अहो म्हणायचे. आपल्या सभोवतालच्या ज्या काही माणसं असतात किंवा गोष्टी असतात, घटना असतात, परिसर असतो, त्यांच्याकडून चांगल्या गोष्टी आत्मसात करता आल्या पाहिजेत. तर त्यांची ती गोष्ट मी आत्मसात केली. म्हणजे सगळ्यांना मी जरी आमचे विद्यार्थी असेल तरी त्यांना मी किती असेल, पाचवीतला जरी असला तरी मी त्यांना अहोच म्हणतो. त्यांना <clears throat> म्हणजे एक वेगळं रिलेशन, एक वेगळं नातं त्या निमित्ताने निर्माण होतं. आणि सगळं आमचं जे काय सगळे सहकार्य आहेत, आमच्या ज्या कासाडे माध्यमिक विद्यालयात सगळे सहकार्य आहेत, ते खूप चांगले आहेत, <clears throat> खूप सांभाळून घेणार आहेत. त्यामुळे तर आजपर्यंत हा प्रवास चालू आहे.
शालेय जीवनात विद्यार्थ्यांनी कोणत्या मूल्यांना महत्त्व द्यायला हवे?
शालेय जीवनात मगाशी म्हणजे मगापासून सांगितलं तेच सगळं आहे. म्हणजे एकतर पहिलं म्हणजे कोणतीही गोष्ट करताना किंवा कोणतीही वाईट गोष्ट करताना, मनाविरुद्ध करताना पहिलं डोळ्यासमोर आई-वडिलांचा चेहरा आणणे. ज्या आई-वडिलांनी मला शाळेत एवढे कष्ट करून शाळेत शिकवतात, पुढे शिकवणार आहेत, पुढे अजून खूप काही करणार आहेत. कोणतीही गोष्ट करताना आई-वडिलांचा डोळ्यासमोर चेहरा आणला. म्हणजे 3 इडियट्स तुम्ही पिक्चर बघितला, 3 इडियट्स, त्यामध्ये जे सांगितलं म्हणजे तो आमिर खान जो सांगतो की आई-वडिलांचा, तेच मी सांगतो की आई-वडिलांचा चेहरा आणलात ना की तुम्हाला सगळं म्हणजे जे मनाविरुद्ध करायचं आहे ना तेही तुम्ही करणार नाही, किंवा जे वाईट करायचं आहे, वाईट करायला जाणार असाल तेही तुम्ही करणार नाही. एवढी ताकद, प्रचंड इच्छा त्या दोन चेहऱ्यामध्ये आहे. त्यामुळे आणि दुसरं म्हणजे ज्या कामासाठी आपण शाळेत जातो तेच काम म्हणजे अभ्यास, चांगली वागणूक, चांगल्या सवयी आणि गुरुजनांचा आदर हे अनुभवलं पाहिजे, हे कायमस्वरूपी लक्षात ठेवलं पाहिजे. हे जर तुम्ही लक्षात ठेवलात तर तुम्ही भविष्यात खूप मोठे होऊ शकाल.
आजच्या बालकांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
खरं सांगू का की ज्यावेळी तुमच्या एवढे आम्ही होतो ना त्यावेळी आम्हाला काही समजत नव्हतं. म्हणजे आता हे जे काही कविता सादर केलं, म्हणजे काल सरांनी मला कविता पाठवलेल्या, ते मी केतनला म्हणत होतो, हा तू तर खूप चांगल्या कविता आहेत. म्हणजे त्यांना कुबल सरांसारखे चांगले शिक्षक आहेत, म्हणजे नुसते शिक्षक नाही तर साहित्यिक शिक्षक, कलारसिक आहेत, सांस्कृतिक आणि वैचारिकतेचा एक वेगळा पाया असणारे चांगले शिक्षक आणि सगळेच शिक्षक. तर असे शिक्षकांचं मार्गदर्शन तुम्हाला आहे. <clears throat> आम्ही ज्यावेळी तुमच्या वेळी होतो ना त्यावेळी आम्हाला आमचं नाव लिहायला सुद्धा अवघड व्हायचं आणि तुम्ही आता कविता लिहिताय, खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे मी तुम्हाला काहीतरी संदेश देण्यापेक्षा तुम्ही या मगापासून जे काय सांगतो त्यातून तुम्ही बोध घ्यायला, त्यातून तुम्ही शिकायला, त्यातून तुम्ही जे पाहिजे ते घ्यायला तुम्ही समर्थ आहात असं मला वाटतं.
तुमच्या भविष्यातील लेखन योजना काय आहेत?
खरं तर महाराष्ट्रातील नामवंत कवी जे आहेत ते माझ्याकडून अनेक अनेक कविता लिहून घ्यायला इच्छुक आहेत. म्हणजे अनेकजण सांगतात की कविता लिही तू, तुझा कविता संग्रह प्रकाशित करूया. पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कविता संग्रहापेक्षा मला या संग्रहाच्याबद्दल काहीतरी एक वेगळा विषय, एक वेगळी कन्सेप्ट, एक वेगळी संकल्पना असलेलं पुस्तक प्रकाशित करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहे.
मुलांनी विचारण्यासाठी प्रश्न पर्यायी. तुम्हाला कोणता विषय लिहायला सर्वात जास्त आवडतो?
सामाजिक विषयावर.
तुमच्या पुस्तकातील आवडते पात्र कोणते आहे आणि का?
पुस्तकातील पात्र म्हणण्यापेक्षा मी एक आठवण सांगतो की कोल्हापूर येथील डॉक्टर सुनील कुमार लवटेंचं खाली जमीन वर आकाश पुस्तक आहे किंवा उत्तम कांबळेंचं आई नावाचं पुस्तक आहे किंवा आमटेंचं प्रकाशवाटा नावाचं पुस्तक आहे. पुस्तकं आणि यापेक्षा खूप चांगली चांगली पुस्तकं आहेत. ही पुस्तकं वाचा, तुम्हाला एक वेगळा दृष्टिकोन येईल. म्हणजे डॉक्टर सुनील कुमार लवटेंचं खाली जमीन वर आकाश हे पुस्तक वाचलं ना, त्यांचं ते आत्मवृत्त आहे. हे पुस्तक कसं वाचलं मी, गाडीत असताना गाडीत उभ्याने, स्टँडवर असताना स्टँडवर उभ्याने, इतकं ते म्हणजे उत्सुकता वाढते ना, ते पुस्तक ते आहे छोटंसंच, पण तुम्ही वाचलात ना तर तुम्हाला देखील एक वेगळा दृष्टिकोन प्राप्त होईल. कारण ते जे सुनील कुमार लवटे आहेत ते लहानपणी असताना त्यांनी काय केलं, एक म्हणजे आई वडील नसलेला मुलगा तो आता कुठच्या कुठे गेला आहे, त्याचं सगळं ते आत्मवृत्त आहे. आणि सांगायला म्हणजे ही पुस्तकं वाचलात ना की पुस्तक वाचलं की पुस्तकाच्या त्या पहिल्या पानावर <clears throat> लेखकाचं नाव असतं, पत्ता असतो. जमलंच तर ते पुस्तक वाचल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला काय आवडलं, काय नाही आवडलं ते सगळं लिहून त्या लेखकांना पाठवा. त्या लेखकाशी तुमची चांगली घट्ट मैत्री होईल. मी तेच केलं की ते जे पुस्तक वाचलं त्यानंतर त्यांना मी पत्र पाठवलं, त्यांनी पत्र पाठवलं, त्यानंतर मग चांगली मैत्री झाली. आणि ते मला सांगायला अभिमान या गोष्टीचा वाटतो की सिंधुदुर्गात आले की सिंधुदुर्ग येण्यापूर्वी मला ते फोन करतात, डॉक्टर सुनील कुमार लवटे. म्हणजे गुगलला जर सर्च केला डॉक्टर सुनील कुमार लवटे तर त्यांची पूर्ण माहिती आहे. म्हणजे किती मोठ्या उंचीचा माणूस आहे तो त्यांच्या परिचयातून लक्षात येईल. म्हणजे कार्य खूप मोठं आहे पण माणूस एकदम साधा, सोपा, सरळ आहे. म्हणजे ते ज्यावेळी घरी आलेले त्यावेळी पण खूप वेळ मला दिला त्यांनी. त्यावेळेला ते आमच्या घरी आलेले त्यावेळी पण खूप वेळ दिला. आणि असे वेगवेगळ्या प्रकारचे लेखकांशी भेट झाली. दुसरं एक म्हणजे या प्रवासात एक सांगायची गोष्ट राहून गेली की तरळे या गावी अक्षरघर नावाचं एक आम्ही एक वेगळी संकल्पना राबवली आणि त्या अक्षरघराला वेगवेगळ्या लोकांनी भेट दिली. म्हणजे डॉक्टर सुनील कुमार लवटे असतील, मग त्यानंतर आंतरराष्ट्रीय फुटबॉलपटू जयेश राणे असेल, त्यानंतर भारतीय क्रिकेटर पूनम राऊत असेल. पूनम राऊत आणि जयेश राणे आपल्या सिंधुदुर्गाचे सुपुत्र आहेत, त्यांनी भेट दिली. मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू सुनील पेडणेकर असतील, त्यानंतर वैजनाथ महाजनांसारखे एक वेगळे आणि एक ज्येष्ठ साहित्यिक, वैचारिक ज्येष्ठ विचारवंत, त्यांनी देखील भेट दिली. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या साहित्यिक कला क्रीडा क्षेत्रातल्या मंडळींनी भेट दिली आणि त्या वेगळ्या संकल्पनेला दाद दिले, या अक्षरघराला प्रोत्साहन दिले, या संग्रहाला प्रोत्साहन दिले. अधिकारी देखील आले, म्हणजे कृष्णात पिंगळे आलेले, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे असे वेगवेगळे लोकांनी त्याला भेट दिली.
तुम्ही तुमच्या कामातून आनंद कसा मिळवता?
खरं सांगू का, काही ज्यावेळी हा संग्रह उघडतो ना त्यावेळी म्हणजे कुठचंही पत्र बघितलं ना की तो आनंदच मिळतो, कारण तो तो जो आत्मानुभव असतो ना, म्हणून मी या संग्रहाला एक असं नाव दिलं की अक्षरोत्सव. म्हणजे माझ्या मोठ्या मुलीचं नाव अक्षरा ठेवलं आणि त्याच्यावरून या संग्रहाला नाव दिलं अक्षरोत्सव. आणि त्याची खाली जी लाईन आहे, टॅगलाईन, ती टॅगलाईन अशी आहे की सांस्कृतिक आणि वैचारिकदृष्ट्या समृद्ध करणारा आत्मानुभव. नुसतं इथे यामध्ये सांस्कृतिक नाही तर वैचारिकदृष्ट्या देखील खूप काही यामध्ये आहे जे तुम्हाला एक वेगळा दृष्टिकोन देईल, एक वेगळी वैचारिकता, एक सांस्कृतिकता अधिष्ठान देईल. आणि तो अनुभव घ्यायचा असेल तर तो स्वतः ते संग्रह पाहिला पाहिजे, तरच तो आत्मानुभव अनुभवता येईल.